नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आज टोपी शिवणार आहे, ससा टोपी. बघा मेजरमेंट, लांबी बारा, रुंदी आठ, आठ इंच घ्यायचं. आणि दोन कपडे असे घ्यायचे, अस्तर एक आणि ते मी सेमच घेतलं दोन्ही. आणि चौकोनी कपडा शिवून घ्यायचा पूर्ण. उलट्या बाजूनं शिवून घ्यायचं सगळं. तिन्ही बाजूनं शिवून घ्यायचं. आणि एक बाजू ओपन ठेवून त्याला सरळ करायचं. राहिलेला कपडा कट करून मग ते पूर्ण काढायचा एक्स्ट्रा कपडा. मग त्याला सरळ करून मग साईडनं परत टीप मारायची. त्याचे कोपरे व्यवस्थित काढायचे आणि दाब टीप देऊन घ्यायची. एकदम सोप्या भाषेत सांगते. दाब टीप द्यायची, चौकडनं दाब टीप घेऊन ते ओपन बाजू आहे ते पण आतमध्ये कपडा घालून त्याच्यावरच दाब टीप मारली. बघा झाली टीप मारून. आता बघा मध्य काढायचा याचा सेंटर, मग त्याला मार्किंग केलं. आता हा चौकोन चार बाय चारचा, त्याला पण टीप मारून आता खणाचा एक कपड्याचा तुकडा होता पण तो लावला. आणि एक साईडनं आधी शिवून घ्यायचा तो कपडा जॉईंट करून. जो छोटा कपडा आहे ते उलटा ठेवायचा, मोठा कपडा आहे तो सरळ ठेवून त्याला जॉईंट करायचा एक बाजून. दुसऱ्या बाजूनं पण तसंच एक बाजूचं कटिंग क जॉईंट करायचं. दोन्ही इकडले इकडले टोक जॉईंट करून घ्यायचे त्याला. मग शिवून झाला. अरे सेंटरचा आहे ना, सेंटरला मार्किंग केलेली त्याच्यावर तो ठेवायचा कपडा जो चार बाय चारचा होता तो ठेवून मस्त जॉईंट करून घ्यायचं.
सोपी आहे टोपी एकदम. घातल्यानंतर बाळांना खूप छान दिसतात ह्या टोप्या. बघा अशी तयार झाली टोपी. आता याला बंद लावायचे. याचं पण मागे मागच्या बाजूला मानेला सेंटर काढून त्याला एक एक म्हणजे प्लेट द्यायची, चुना टाकायचे, एकच टाकायची एक इंचाची. आता हे बंद आपल्या ह्याच्याप्रमाणे, जास्ती पात न छोटी नाही करायची, मोठी करायची, जाड. दहा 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 इंचाचे दोन काढायच्या. ते पण जॉईंट केले, त्याला थोडं डबल टिप मारून दोन्ही लावले. असं होतं ह्या स्टिचिंग. बघा ससा टोपी.